भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांची आज जीभ घसरली. शेतकऱ्यांवर त्यांनी अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये टीका केली. तुझ्या बापाला जे पेरणीचे 6,000 रुपये भेटत आहेत ते मोदींमुळेच भेटत आहेत. तसंच तुझ्या पायातली चप्पलही जे तू घालत आहे ती मोदींमुळेच घालत आहे. तुमचं घरही मोदींनीच बांधून दिलं आहे. त्याच प्रकारे तुझ्या आईला, तुझ्या बहिणीला पण जे लाडकी बहीण योजनेतून पैसे भेटत आहेत ते आमच्याच सरकारमुळे भेटत आहे. अशा या माजुरड्या आमदारांचा मी जाहीर निषेध करतो. जनता जे टॅक्स भरत आहे त्याच टॅक्समधून तुम्ही हे पैसे वाटत आहे. तुझ्या खिशातून देत नाही बबनराव लाडकी बहीण योजनेचे पैसे किंवा जे शेतकऱ्यांचे पेरण्याचे पैसे किंवा तुझा मोदी बाप देत नाही शेतकऱ्यांना त्याच्या खिशातून हे पैसे, हे लक्षात ठेव. इथून पुढे शेतकऱ्यांविषयी बोलत असताना जरा विचार करून बोलत जा बबनराव लोणीकर. मुख्यमंत्री साहेब, हे तुमच्या पक्षाची भूमिका आहे का? हीच तुमच्या पक्षाची शेतकऱ्यांबद्दल विचारधारा आहे का? याचं स्पष्टीकरण तुम्ही दिलं पाहिजे.